ओके, चला आता हा क्वेश्चन 50 हा मस्त छान सॉल्व्ह केलेला आहे. आणि हा 58 कोण सॉल्व्ह करेल? 58. चला.
पार्थले सांगितला होता.
पार्थला सांगितलं होतं. ओके, पार्थच नाही येणार रे. पार्थ आहे का बघू दे. पार्थच नाहीये. बघू दे, पार्थ आला का बघू दे. Where is Parth? Where is Parth? Parth is absent. Okay, Parth absent आहे, सो जाऊ दे. ठीक आहे, आता हा कोण सांगेल मग पार्थच्या ऐवजी? चल, पार्थच्या ऐवजी कोण सांगेल रे? फास्ट कोण सांगेल? चला, हा क्वेश्चन.
सर. मी.
अरे तू का, तुला असे नाही, पुढचा क्वेश्चन देतो. हा, हे सॉल्व करतो 59, हे सॉल्व कर. हा? मग मी बघतो. हा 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 कोण सॉल्व करते? मी सॉल्व करतो. जाऊ दे, तुम्ही करू नका हा. इकडे बघा. चला, 58 मी सोपा करतो, तुम्ही अवघड करा. म्हणजे कसं, म्हणजे प्रॅक्टिस करू आपण. हा, चला, मी सोपे, तुम्ही अवघड. ओके, चला स्टार्ट करूया. 58. ओके, मी लिहितोय. हा, 0.9 divide by under bracket, sorry, simple bracket आहे, 0.3 into 0.3. म्हणजे चे मूल्य विचारले आपल्याला, मूल्य काढायचं आहे. ठीक आहे, असो, काही प्रॉब्लेम नाही आहे. मग आपण काय करूया, 0.9 as it is and ह्याला काय करतो मी, याला इन्व्हर्स करू का? चला इन्व्हर्स करतो. हो, असू द्या, इन्व्हर्स करतो. ब्रॅकेट काय जाईल? खाली जाईल. पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेतो मी. पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व्ह केल्यानंतर काय होतं, 3 point sorry 0.3 into 0.3 यांचं मल्टिप्लिकेशन करूया. मी काय करतो, दशांश चिन्ह विसरतो आणि 3 त्रिक 9 घेतो. दशांश चिन्हानंतर काय, इथे एक अंक आहे, दशांश चिन्हानंतर इथे एक अंक आहे, म्हणजे टोटल म्हणजे अंक 2 झाले. म्हणून दोन घर सोडणार, एक घर आणि हा दुसरा घर, आणि तिथं काय करणार, दशांश चिन्ह देणार. म्हणजेच काय झालं, 0.09, 0.09 आलेला आहे. ओके, समजलं इथपर्यंत सगळ्यांना? काय केले बघा, जर नाही समजलं इकडे बघा, एवढं 0.09 काय करायचं, हा मी काढून टाकतो. तुम्हाला नाही समजलं याचं एवढ्याच उत्तर काय, इथं भागिले, इथं भागिले लावतो. ठीक आहे, भागिले एवढ्याच उत्तर काय आलं माझं, 0.09. मग आता मी काय करणार, 0.9 डिवाइड बाय काय आलेला आहे माझं, 0.09. तर मला ह्याला इन्व्हर्स करणं म्हणजे याला भागणारच आहे ना रे मी. मग याला इन्व्हर्स करतोय म्हणजे भागाकारातच जाईल तो असं पण. ओके, म्हणजे याचा अर्थ असाच झाला की रे 0.09. मग आता भाग कसा देणार, मग भागाकार कसा करणार, हे तुम्हाला आलं पाहिजे. मग आता बघा, आपल्याला माहिती आहे, हे सोपं आपण शिकलं. इथे एक लिहा, इथे एक लिहा, सिंपल, बरोबर. दशांश चिन्हानंतर किती करायचं, 1 2, मग 2 0 वरती द्या. इथं दशांश चिन्हानंतर एक घर आहे, खाली एक द्या, हा शून्य कटवा, हा शून्य कटवा, उरले वरती 10, सिंपल. इथं राहिले काय, 9/9, बरोबर. मग आता मला सांगा किती सोपं आहे. इथं हा 0 इथं लावून टाका, मग काय होईल, 9 आहे 90, बरोबर ना. आता 9 1 9 आणि हा 0 जशाचा तसा. तर 90 उत्तर आहे का चेक करूया. 90 उत्तर आहे का, 90 नाही, सॉरी 9 1 9, सॉरी, बरोबर. 10 उत्तर आहे का चेक करूया. 10 उत्तर आहे. हा, 10 उत्तर आहे. ओके, 9 1 9 आणि आपला 9चा भाग लावला ना रे, 9 10 90. माझं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आहे. सगळ्यांना समजलं बोला, सगळ्यांना समजलं का बोला. चला, किती सोपं आहे आणि कुठं समजलं नाही ते पण सांगा. आणि जे आपला अर्णव काय येत नाही रे.